हॉकर्सच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठीच्या बैठकीत भाजपा उबाठा सेनेच्या पदाधिकारींमध्ये दांगडो. नो हॉकर्स झोनसाठी बाजारपेठ बंद ठेवून व्यापारी महासंघाने धुळे शहरातून काढला लक्षवेधी मूकमोर्चा. शिवसेना उबाठाचे धीरज पाटील यांच्या हरकतीवर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मागविला अभिप्राय. आणि धुळे नवरात्र garba महोत्सव दोन हजार पंचवीसच्या कार्यशाळेत दोन हजाराहून अधिक महिलांनी घेतला सहभाग. गेल्या आठवडाभरापासून धुळे शहरात सुरू असलेल्या हॉकर्स व फेरीवाला विक्रेत्यांच्या बेमुदत उपोषण आंदोलनावर तोडगा काढण्यासाठी प्रशासनाने गुरुवारी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात घेतलेल्या बैठकीत भाजपा आणि शिवसेना उबाठा पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चेतून बाचाबाची होऊन मोठा दांगडो उभा राहिला. यात शिवीगाळसह थेट अंगावर धावून जात धक्काबुक्कीचा देखील प्रकार घडला. उपस्थित विविध पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांनी तात्काळ हस्तक्षेप करीत दोन्ही बाजूच्या नेते मंडळींना बाजूला नेत शांत केलं. या दांगडोमुळे मात्र हॉकर्सच्या बेमुदत आंदोलनाच्या प्रश्नावर काहीच तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे नेते कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येने जमलेले हॉकर्स आंदोलक बैठकीतून बाहेर पडले. अधिकाऱ्यांसमोरच मुद्द्यांच्या गोष्टी गुद्द्यांवर आल्याने बैठक निष्फळ ठरली. दरम्यान नो हॉकर्स झोनची मनपा आणि पोलीस प्रशासनातर्फे अंमलबजावणी सुरू असल्याने आग्रा रोड सध्या मोकळा श्वास घेतोय. गेल्या आठवडाभरापासून धुळे शहरातील आग्रा रोडवरील हॉकर्स आणि फेरीवाला विक्रेते आग्रा रोडवरच व्यवसाय करू द्या या मागणीसाठी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. काही हॉकर्स युनियनने वेगळी भूमिका घेत प्रशासनाने नेमून दिलेल्या जागेवर आपले व्यवसाय करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र मोठ्या संख्येने इतर हॉकर्सनी आहे त्याच जागेवर नियम आणि अटींचं पालन करून व्यवसाय करू द्या अशी भूमिका घेत बेमुदत आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाला काही पक्ष संघटनांचा देखील पाठिंबा आहे. मनपा निवडणूक तोंडावर असल्यानं हॉकर्सच्या आंदोलनात अनेक राजकीय नेत्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भूमिका घेतली असून आंदोलनावर मात्र आतापर्यंत कुठलाही सकारात्मक तोडगा निघू शकलेला नाही. यावर तोडगा काढण्यासाठीच प्रशासनाने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. मात्र बैठकीत दांगडो झाल्यानं हॉकर्सच्या प्रश्नावर काहीच मार्ग निघू शकला नाही. आता प्रशासन पुढे काय भूमिका घेते आणि हॉकर्सचं आंदोलन काय वळण घेतं याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागून आहे.
कमाल करताय तुम्ही. हा? सांगताय. आम्ही फक्त महिलांचा मग मी फक्त एवढं विचार करते की त्यांचं काय, तुम्ही म्हणता पैसे इथे पक्षाच्या बाजू त्यांना सांगू द्या. मी ऐकून घेते, ऐकून घेते, प्रत्येक वेळेस झालेलं आहे त्यांचं. मी तुम्हाला चांगलं बोलते की नाही? चुकीचं आहे ना, जेव्हा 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 ताई मी काहीच बोलले नाही, मी भाऊची बोलते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहराची मुख्य बाजारपेठ असलेला आग्रा रोड पाचकंदील परिसर महापालिकेने नो हॉकर्स झोन म्हणून घोषित केला आहे. त्यामुळे गेल्या दोन महिन्यांपासून आग्रा रोड मोकळा श्वास घेत आहे. मात्र हॉकर्सपैकी काहींचा आग्रह आग्रा रोडसाठी आहे. त्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील व्यापारी महासंघाच्या नेतृत्वात गुरुवारी शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रा रोडसह पेठ भागातील आपापली व्यापारी प्रतिष्ठाने, दुकाने बंद ठेवून व्यापारी रस्त्यावर उतरले. महासंघाच्या बॅनरखाली धुळ्यातून मूकमोर्चा काढण्यात आला. या मूकमोर्चाने धुळे शहराचं लक्ष वेधून घेतलं. आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून सकाळी दहा वाजता धुळे व्यापारी महासंघाच्या मूकमोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात मोठ्या संख्येनं धुळ्यातील व्यापारी तसेच सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. मोर्चेकऱ्यांच्या हातात नो हॉकर्स झोनबाबत फलक होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून निघालेला मोर्चा पाचकंदील, आग्रा रोड मार्गे फुलवाला चौकात आला. तेथून राणाप्रताप चौक, महापालिकेची जुनी इमारत, झाशी राणी पुतळा मार्गे जुन्या कलेक्टर कचेरीजवळ आला. या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना निवेदन दिलं. या निवेदनात व्यापारी महासंघाने म्हटलं आहे की, महापालिकेने नो हॉकर्स झोनबाबत निर्णय घेतलाय. पोलीस विभागाकडून अंमलबजावणी व्यवस्थित होत आहे, ती अखंडितपणे सुरू राहावी. हॉकर्स बांधवांसाठी कायमस्वरूपी मार्केटच्या योजनेची पूर्तता होईपर्यंत मनपाच्या विविध भागातील जागांवर त्यांचं पुनर्वसन करावं. वाढता विस्तार आणि वाढती संख्या, अरुंद रस्ते यामुळे रस्ता हा फक्त रहदारीसाठी आणि वाहतुकीसाठीच उपयोगात आणला जावा, अशी अपेक्षा व्यापारी महासंघाने निवेदनातून व्यक्त केली. या मोर्चात व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, पारोळा रोड व्यापारी संघाचे गोपाल माने, चेतन मंडोरे, राजेंद्र पाचपुते, सुभाष कोटेचा, पंकज मुंदडा, संजय गुजराती, संजय बगदे, ॲडव्होकेट राजेंद्र गुजर, कैलास हजारे, मुन्ना अग्रवाल, निलेश रुणवाल, अनिल संचेती, भगवान वाघ आदी सहभागी झाले होते.
धुळे व्यापारी महासंघातर्फे आज नो हॉकर झोनची प्रभावी अंमलबजावणी केली जावी आणि हॉकर्स बंधूंसाठी स्थायी स्वरूपामध्ये जागा निर्माण करावी आणि त्या ठिकाणी बाजारपेठ निर्माण करून त्यांचं पुनर्वसन व्हावं, या प्रमुख दोन मागण्यांसाठी आज धुळे व्यापारी महासंघातर्फे समस्त व्यापारी संघटनांना एकत्र घेऊन मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. प्रशासनाला आज आम्ही निवेदन देणार आहे की याबाबत आपण त्वरित निर्णय घ्यावा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे मनपा क्षेत्रातील सर्व एकोणीस प्रभागातील चतुसीमेला जोडणाऱ्या लगतच्या प्रभागाच्या प्रमुख रस्ते, स्थळे यांची हद्द सीमारेषा एकाच प्रभागात समाविष्ट करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी एकमेव हरकत धुळे शहराच्या सार्वजनिक स्वच्छतेबाबत नोंदविलेली होती. त्याबाबत गुरुवारी सुनावणी होऊन निवडणूक निर्णय अधिकारी यांनी धुळे शहरातील संपूर्ण एकोणीस प्रभागांच्या सीमारेषा, त्यामध्ये समाविष्ट होणारे प्रमुख रस्ते हे अर्धवटपणे त्या प्रभागात न टाकता सीमारेषेवरील रस्ते यांचा पूर्ण समावेश त्या त्या प्रभागात करण्यात यावा, जेणेकरून महानगरपालिकेला स्वच्छता करण्यास कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, यासाठी आपण अभिप्राय द्यावा असे संबंधितांना आदेशित केले. धुळे शहरात यापूर्वी होणाऱ्या प्रभाग रचने सीमारेषांना ठरविताना रस्त्याच्या मधोमध सीमारेषा ठरविली जात होती. त्यामुळे अनेक प्रभागातील रस्ते नेमके कोणत्या प्रभागात येतात याबाबत स्वतः महानगरपालिका कर्मचारी हे अनभिज्ञ असायचे. तसेच या रस्त्यांचा व संबंधित प्रतिष्ठाने, मंदिरे व इतर सांकेतिक स्थळे यांचा समावेश नेमका कोणत्या प्रभागात आहे याबाबत नेहमीच महानगरपालिका कर्मचाऱ्यांमध्ये वादविवाद होत असायचे. त्यामुळे स्वच्छता कर्मचारी देखील संबंधित रस्त्यांची स्वच्छता करण्यासंदर्भात टाळाटाळ करीत असत. धुळे शहराच्या प्रमुख रस्त्यांवर त्यामुळे नेहमीच घाणीचं साम्राज्य दिसून येत होतं. यंदाच्या पंचवार्षिक निवडणुकीकरता प्रशासनाने त्याच पद्धतीने प्रभागांची रचना केल्यामुळे पुन्हा एकदा धुळे शहराच्या स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होणार होता. याकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासमोर प्रेझेंटेशन दरम्यान संपूर्ण धुळे शहराचा एकोणीस प्रभागांचा नकाशा स्क्रीनवर दाखवून त्यातील प्रमुख सीमारेषा व त्यामध्ये समाविष्ट असणाऱ्या रस्त्यांच्या अडचणी, सांकेतिक स्थळे या संदर्भात नोंदविलेली हरकत ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना प्रेझेंटेशन करून पटवून दिली.
आतापर्यंत सर्व सहाशे पाच हरकतींमधील ही हरकत सगळ्यात वेगळी आणि विचार करायला लावणारी होती. धुळेकरांना या अभ्यासपूर्ण हरकतीमुळे पुनश्च एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा धुळेकरांच्या समस्येबाबत किती संवेदनशील आहे याची प्रचिती यावेळी अधिकाऱ्यांना देखील आली. याप्रसंगी धीरज पाटील यांच्या समवेत उपमहानगर प्रमुख कपिल लिंगायत, नितीन देशमुख, तेजस सपकाळ आदी उपस्थित होते.
ती हरकत ही संपूर्ण एकोणावीस प्रभागांच्या सीमारेषेबाबत आहे. सीमारेषा आणि चतुसीमा जर आपण मॅपला जर लावलं, मेन्शन केलेलं आहे या सीमारेषेमध्ये साहेब तुम्ही पर्टिक्युलरली जी वार्डाची इंडेक्स होती ती इंडेक्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की पूर्वेकडून पश्चिमेकडे, पश्चिमेकडून दक्षिणेकडे लगतचा रस्ता. पण साहेब होतं काय माहिती का की जर आपण प्रभाग क्रमांक एक पासून विचार जर केला प्रभाग क्रमांक एकोणावीस पर्यंत तुम्ही काय केलेलं आहे आता साहेब, हा इफ आपण जर एक्झाम्पल म्हणून जर हा रस्ता आपण क्लेम टू या ठिकाणी एक्झाम्पल म्हणून घेतला तर हा रस्ता आहे ना साहेब, जर समजा प्रभाग क्रमांक एकला या ठिकाणी आतमध्ये आहे आणि इकडचा जर दोन नंबरचा प्रभाग आहे तर हा जो रस्ता आहे ना साहेब हा ना एक मध्ये आहे ना दोन मध्ये, कारण की काय केलं इथं दोनची पण बाउंड्री मेन्शन केलेली आहे आणि एकची पण बाउंड्री मेन्शन केलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हावं त्याच्याकरता आपण ह्या निवडणुका घेत असतो. पण साहेब या ठिकाणी होतं काय माहिती का की जे कर्मचारी तुमचे हे मॅपिंग करतात, हे मॅपिंग करताना साहेब काय करतात माहिती का, ते एक तर गुगल गुगल मॅपचा त्या ठिकाणी आधार घेतात. जसं आपण आता एक्झाम्पल बघितलं की त्यांनी ती नाल्याची बॉर्डर सोडून दिली, नाल्याची गल्ली सोडून दिली आणि ती पलीकडच्या वार्डाला जॉईन करून दिली. त्या पद्धतीने साहेब मी तुम्हाला या ठिकाणी काही फोटो दाखवतो. अत्यंत हा जेल रोड जो आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे नवरात्र garba महोत्सव दोन हजार पंचवीसच्या कार्यशाळेला पहिल्याच दिवशी उत्साहात सुरुवात झाली. दोन हजारांहून अधिक महिलांनी या कार्यशाळेत सहभाग घेतला. माजी आमदार कुणाल पाटील आणि माजी महापौर जयश्री अहिरराव यांच्या उपस्थितीत कार्यशाळेचं उद्घाटन पार पडलं. देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांच्या वाढदिवसानिमित्त वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा संकल्प आयोजकांनी केला आहे. कार्यशाळेचा पहिला टप्पा यशस्वीरित्या पार पडल्याचं आयोजक भाजपाचे ललित माळी यांनी सांगितलं. माजी आमदार कुणाल पाटील आणि जयश्री अहिरराव यांनी आयोजन समितीचं अभिनंदन केलं. राजस्थान कोटा येथील सुप्रसिद्ध कोरिओग्राफर यामिनी सुवालका यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांनी नव्या garba स्टेप शिकल्या. त्यानंतर एकोणीस सप्टेंबरपासून स्टेप स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियाचे माजी प्रशिक्षक सचिन कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्वरक्षण प्रशिक्षण सुरू होणार आहे. कार्यशाळेच्या प्रत्येक सत्रात महिलांचा उत्साह वाढत गेला. हजारो महिलांनी एकाच वेळी एकाच सारखे garba नृत्य सादर करीत थरार निर्माण केला. या सहभागाने नवरात्र महोत्सव आणि आगामी वर्ल्ड रेकॉर्ड सोहळ्याची आतुरता निर्माण झाली. नृत्य प्रशिक्षणासाठी केशरानंद गार्डन, नगावबारी येथे भव्य पंडाल उभारला असून आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कार्यशाळा एकवीस सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. त्यानंतर बावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान महर्षी व्यासनगर जी टी पी स्टॉपजवळ देवपूर येथे मुख्य महोत्सव होणार आहे.
महोत्सवाच्या कालावधीत लाईव्ह ऑर्केस्ट्रा, गुजराती, हिंदी आणि मराठी गायकांचे कार्यक्रम तसेच हँगिंग डीजेसह सांस्कृतिक रंगत पाहायला मिळणार आहे. या उपक्रमाची संकल्पना प्रियंका जगदीश माने यांनी मांडली आहे. तीस सप्टेंबरला ग्रँड फिनाले सेलिब्रिटी अश्विनी महांगडे यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यावेळी हजारो महिलांच्या सहभागातून एकाच वेळी garba नृत्य आणि स्वरक्षण कौशल्याचं प्रदर्शन करून वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचा संकल्प पूर्ण होणार असल्याचं ललित माळी यांनी सांगितलं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.